गुड मॉर्निंग, कसे आहात सर्वे? तर तुम्हा सर्वांचं माझ्या Kolin baay YouTube चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आहे संडे. संडे म्हणजे वीकेंड आणि आज तर मला सुट्टी आहे आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेचार. तर मी ह्या वेळेमध्ये कुठे निघालेली आहे, मी आज मैत्रिणीसोबत चाललेली आहे आणि आम्ही पण बऱ्याच दिवसांनी भेटतोय. तर आता मी आणि ती दोघीजणी आम्ही चाललेलो आहोत फिरायला. फिरायला नाही म्हणजे आम्ही मॉलला चाललेलो आहोत. तर आता आम्ही कुठल्या मॉलला चाललोय तर ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता मी तुम्हाला डिरेक्टली माझ्या मैत्रिणीलाच भेटवतीये, तर चला. सो गाईज, आता आम्ही निघालेलो आहोत आणि ही आहे माझी मैत्रीण. कशी आहेस?
छान. तुम्ही कसे आहात गाईज सर्वे?
सगळे मजेतच असणार.
हा, आणि असेच खुश राहा नेहमी सगळेजण, माझी हीच इच्छा आहे.
आरती, आता आपण कुठे चाललेलो आहोत?
आम्ही आता आम्हालाच माहिती नाही कुठे चाललोय, पण प्लॅन तर आहे जायचं.
प्लॅन चाललाय मॉलला जायचं ना मुंबईमध्ये.
हा,
येस, पण आपण कुठल्या मॉलला जाऊया?
हा प्लॅन आता पुढे गेल्यावरच कळेल आपल्याला.
कारण की आपल्या ठाण्यामध्ये असे फेमस असे दोनच मॉल आहेत ना,
एक लेक शोर.
आणि the second लेक शोर तो आत्ता झालेला आहे, पण त्याच्या अगोदर विवियाना म्हणून तो फेमस होता.
हा बरोबर.
आणि एक दुसरा आहे तो म्हणजे कोरम. हे दोन मॉल असे फेमस आहेत ठाण्यामध्ये. तर चला, तर आता सांगते तुम्हाला कुठे जाऊया ते. काही आरती, आपला काय प्लॅन ठरलाय?
आता आमचा प्लॅन झालाय कोरम मॉलला जायचा.
कोरम मॉल पक्का लॉक किया जाए?
हा पक्का. येस.
तो चलो. सो आता आम्ही पोहोचलेलो आहोत विवियाना मॉलला. विवियाना नाही ना ग, कुठला मॉल हा? येस, कोरम मॉलला आम्ही पोहोचलेलो आहोत. तर आता चेकिंग करतो आणि डिरेक्टली तुम्हाला आतच भेटतो. तर चला, आम्ही आता एंटर केलेलं आहे मॉलमधूनच. ताजा बऱ्याच दिवसांनी आलीस ना तू?
हो.
खूप दिवसांनी, खूपच दिवसांनी. मी तर कॉलेजला होती ना, मी त्या कॉलेजला असायचो ना, आम्ही इथे यायचो मॉलला. तिथे बुकचं एक्झिबिशन लागलंय.
मी अभ्यास
मी अभ्यासात काहीच हुशार नव्हती खरंच. I don't interest in studies, but आता कळते की study is a most important. मी आता शॉपिंग केलेली आहे. काय घेतलं ते?
बेला विटाचे परफ्यूम घेतले गिफ्ट सेट मध्ये.
वाव, मला नाही ना घेतलंस?
नेक्स्ट टाइम पगार झाला.
ठीक आहे, काही हरकत नाही, काय हरकत नाही. घेतलं, चांगलं केलंस. मला परफ्यूम लवर अशीही मी आहेच.
हा,
तर चला, आता काय करूया, कुठे जाऊया
छान वाटलं शॉपिंग करून. पहिलीच सुरुवात आपण सुगंधापासून केलेले आहे.
शॉपिंग? आता जायचं कुठे? फूड कोर्ट.
हा, चला जाऊया.
चल, भूक लागलेली आहे भरपूर.
तो तुम्हीही या.
चला, आम्ही कुठे कुठे आलेलो?
यस, कैसे हो आप?
सब बढिया.
गुड,
आप कैसे हो?
मैं अच्छा हूँ। मैम को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो, लाइक करो, फॉलो करो जी।
thank you.
कैसे हो आप? ट्राई करो शुगर फ्री हनी आंवला। ये आपकी आंखों के लिए, बालों के लिए, स्किन के लिए अच्छा। Try this ma'am, try try.
Yeah, okay.
ये आपकी आंखों के लिए, बालों के लिए, स्किन के लिए अच्छा होता है। इससे आपकी स्किन एकदम सॉफ्ट रखेगा, विटामिन सी के लिए अच्छा है।
मतलब ये शुगरलेस है?
इसमें यस, इसमें हनी है पूरा। शुगर वाला भी दिखाइए आप कैमरे में, दिखाइए शुगर वाला है। देखिए शुगर वाला आंवला, Sugar free Honey आंवला, अदरक मिक्स आंवला, आंवला सुपारी, चाट आंवला, आंवला से ऊपर अदरक पेस्ट।
दिखाइए. Okay. Okay.
हमारे पास छह प्रकार के आंवले हैं और सब premium quality के।
Okay
मैं कुछ भी दूंगा ना, food licence customer care number के साथ देता हूँ। आपको ऐसे नहीं देता हूँ मैं, किसी को भी मैं दूँ फूड लाइसेंस के साथ देता हूँ, कस्टमर केयर नंबर के साथ देता हूँ। और अगर ये मेरा कार्ड भी देखिए, ऑल ओवर इंडिया में फ्री डिलीवरी देता हूँ। अगर आप ये नंबर पे कॉल करेंगे दोनों में से किसी पे ना, all over India free delivery.
okay.
इस पे पूरा मेरा मेनू आएगा, आप सिलेक्ट करेंगे, आपको all over India free delivery भी मिलेगा।
ओके, मतलब ऑल ओवर इंडिया में आप प्रोडक्ट सेल करते हैं?
यस, आप यस यस हमारा यहाँ पर नहीं दुकान है, हमारा जैसे लेक्सोर मॉल में है, इसमें देखो मेंशन किया गया है। हैदराबाद में भी है, देखिए हमारा ये लेक्सोर मॉल में दुकान है, हैदराबाद में भी है। हमारा एक जगह दुकान नहीं है, हमारा एक भी ये जो आइटम है ना सब होममेड है, सब जयपुर राजस्थान के है।
Okay.
ये भी हमारा आइटम ऐसा नहीं है कि हम लोग कोई खरीद के आके सेल कर रहे हैं आपको, सब homemade item है।
Oh. Okay okay, thank you.
Thank.
So guys, आता आम्ही तिकडनं नुकतंच आम्ही शॉपमधून बाहेर आलेलो आहोत आणि ही बघा कुठे चाललेली आहे. तर अ, आरती, मला हे म्हणायचं आहे की ओव्हरऑल आता तर आपण जास्त काय दाखवूच नाही शकलो, आपण एकाच शॉपला दाखवू शकलो, तो म्हणजे मुखवासचा.
हॅलो. हा हा
तर तुला ओव्हरऑल तो शॉप कसा वाटला? कारण की तिच्यामध्ये सगळं काही अवेलेबल आहे, ज्वेलरी अवेलेबल आहे, मुखवास अवेलेबल आहे, ड्राय फ्रुट्स अवेलेबल आहे
हा नाही, मला खूप आवडला तो शॉप because जे मी तिकडे टेस्ट केलं ते वेगळंच टेस्ट होतं आणि प्युअर आणि ओरिजिनल बोलू शकतो आपण.
आणि मेन म्हणजे ते हो, आणि बघा.
एक्झॅक्टली त्याच्या. हां.
It's okay, no problem.
So आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला आणि आम्ही आता निघा ट्रेंड्समध्ये होतो. सो तुम्ही माझी व्हिडिओ देखील बघितली असेल. व्हिडिओ म्हणजे कसं वाटलं तुम्हाला? सो गाईज, आता आम्ही ट्रेंड्समध्ये निघालेलो आहोत आणि आता ना आम्ही घरी चाललेलो आहोत आणि सोबत आता वेळ आलेली आहे तुम्हाला टाटा बाय बाय बोलायची, because ब्लॉगला मी करते इकडेच आहे. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर आरती
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करायला.
आणि सर्वात मेन आरती, आजचा दिवस कसा वाटला तुला माझ्यासोबत?
आजचा दिवस मला तुझ्यासोबत खूप छान वाटला, नेहमीच सुंदर असतो. आजचा दिवस पण तितकाच छान वाटला. समृद्धी बरोबर खरंच एखाद्या बॉयफ्रेंडपेक्षा राहण्यापेक्षा समृद्धी बरोबर राहिलेलं खूप छान. So thank you Samruddhi for everything.
Welcome. So bye bye.